Uma Recipe पुणेमध्ये स्वागत. आज संत्र्याची बर्फी बनवणार आहे. त्यासाठी फ्रेश संत्रे आहेत, त्याचा पल्प काढून घेणार आहे. इथे थोडं कॉर्नफ्लॉवर आहे, तूप, गूळ, राजगिरा, खोवलेलं ओलं खोबरं, खवा आहे आणि हे ड्रायफ्रूट्स. तर रेसिपीकडे वळूया. हे या प्रकारे मी त्याचे धागे रेषे काढून घेतले आहेत, कात्रीने कापून घेतले आहेत. थोडीशी स्किन घेतली आहे, साधारण 2 टेबलस्पून कट केलं तर होईल. हे आपल्याला गार्निशिंगसाठी लागेल. हे थोड्याशा गुळामध्ये ह्याला आपण शिजवून घ्यायचं. संत्र्याच्या स्किनचे असे बारीक बारीक पीस केलेले आहेत, त्यामुळे आता थोड्याशा गुळामध्ये शिजवून घेऊया. साधारण 1 टेबलस्पून गूळ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे संत्र्याचे बारीक केलेले पीस हे साधारण 1 ते 2 मिनिटमध्ये शिजून घेते. हे जास्त मऊ शिजून झाले की ह्याला गार्निशिंगसाठी काढून ठेवूया. हे आता ऑलमोस्ट तयार आहेत. त्या संत्र्यांचा रेषे काढल्यानंतर मी असा ज्यूस करून घेतला आहे. बिलकुल पाणी न टाकता ज्यूसरमधून याचा ज्यूस, हा घट्ट ज्यूस तयार आहे. आणि हे गार्निशिंगसाठी सांगितल्याप्रमाणे हे त्याचे जे कवर होतं ते आपण बारीक पीस करून गुळात थोड्याशा शिजवून ठेवलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पॅन गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकू, एक हाफ टीस्पून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा गूळ मेल्ट करायला ठेवूया. हा अर्धी वाटी गूळ आहे. थोडं गोड हवं असेल तर थोडासा जास्त टाका, पण या रेसिपीला अर्धी वाटी गूळ इनफ होईल. आता हा गूळ आपण मेल्ट करून घेऊ. गॅस एकदम मंद ठेवलेला आहे, कारण आपल्याला याच्यात पाणी वगैरे काही टाकायचंच नाही आहे. हा गूळ मंद गॅसवरती मेल्ट होत आला की त्याच्यामध्ये आपण हा संत्र्याचा ज्यूस टाकूया. मग एकदम फ्रेश संत्रे त्याचे सीड काढून घेतले, त्याच्यानंतर मिक्सरमधून त्याचा पल्प काढलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. याला साधारण आटवण्यासाठी 10 मिनटं तरी लागतील, तर आपण ह्याला आटवून घेऊ. हे साधारणपणे आटून निम्मी क्वांटिटी झाली आहे. याच वेळेला मी याच्यामध्ये आपला खवा टाकून घेते. हा खवा एकदम मऊ झालेला आहे, तो खवा ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. गॅस मीडियमवरती ठेवलेलाच आहे.
खवा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून याचा आपण आता परत शिजायलाच ठेवलेला आहे आणि एक 5 मिनटं तरी लागतील. मस्त आता खवा पण एक जीव होत आलेला आहे. गॅस थोडा मीडियम ठेवलेला आहे. कन्सिस्टन्सी साधारणपणे अशी झालेली आहे. तर याच वेळेला मी थोडेसे संत्रे जे आहेत ते पल्प थोडा काढून ठेवला होता. एका संत्र्याचा पीस केले होते सगळे सीड आणि धागे काढल्यानंतर तो पल्प मी ह्याच्यामध्ये टाकून घेते एका संत्र्याचा. तर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे मिश्रण तयार आहे. यानंतर आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर टाकूया. एक साधारण 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर पावडर आहे, ती याच्यात टाकून याच्या गाठी होणार नाही तसं मिक्स करून घेऊ. गॅस थोडासा मीडियम ठेवलेला आहे, थोडासा गॅस मी वाढवलेला आहे आणि ह्याला आपण छानपैकी आता आटवून घेऊया. काही पीसेस मी ह्याच्यात टाकले आहेत तेही आता शिजून येत आहेत. गॅस थोडा मोठा केल्यामुळं याचा थोडासा वेळ वाचेल. आता हे ऑलमोस्ट आता होत आलेलं आहे. संत्रे आणि गुळाची बर्फी, संत्रा बर्फी. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी बऱ्यापैकी असतो आणि आता बाजारात संत्रे यायला सुरुवात झालेली आहे. खूप सारे संत्रे पाहिल्यानंतर डोक्यात विचार आला संत्र्याची बर्फी करून पाहूया. आता बऱ्यापैकी कन्सिस्टन्सी थिक झालेली आहे. याच वेळेला मी आता ह्याच्यामध्ये राजगिरा टाकून घेते आणि ओलं खोबरं, खसखस आणि वेलदोडा. वेलदोड्याची पूड नाही आहे, वेलदोड्याची पावडरच केलेली आहे आणि गॅस मिडियमवरतीच आहे. आता थोडासा कमी केला कारण खसखस ही जरा खसखस किंवा राजगिरा जरा नाजूक असतो, त्याच्यामुळे मी गॅस कमी केलेला आहे. आणि ह्याला मस्तपैकी हलवून घेऊया. याच वेळेला आपण हे तूप थोडं मी या पॅनला थोडं प्लेटला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मिश्रण काढायचं आहे आणि हे उरलेलं तूप मी याच्यात घालून घेते. हे अगदी 2 टेबलस्पून तूप होतं. तर तूप टाकल्यानंतर ते थोडंसं कडा सोडायला सुरुवात होईल.
ड्रायफ्रूट्स थोड्याशा तुपावरती परतून घेतले होते, तर गार्निशिंगला थोडे ठेवून थोडे ह्या मिश्रणमध्ये टाकून घेते. गार्निशिंगला पण आपण ह्यातले थोडेसे वाचवून ठेवूया. आता हे मिश्रण बऱ्यापैकी मस्त कलर आला आहे, मस्त एकदम सुगंध पण येतोय. थोडं आणखी ह्याला आटवून घेते, म्हणजे मग आपली ह्याची वडी तयार होईल. एकदम छान मस्त झालेला आहे, कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. एकदम छान परतून झालेला आहे राजगिरा आणि संत्र्याची अनोखी बर्फी. त्याला आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ. याच्या मस्त वड्या पण पडतील आता. तूप लावलेल्या एका प्लेटमध्ये मी आता ह्या वड्या थापून घेते. हे गरम आहे, त्याच्यामुळं तुम्ही काळजीपूर्वक हे थापून घ्या. पूर्ण ह्याच्यात आता हे काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याला एक तास ते 1.5 तास आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. हे उरलेलं आपलं ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकतो. त्यानंतर आपण हे स्किन जे आहे, सालं, ते थोडीशी आपण गुळामध्ये शिजवून घेतली होती. ही सालं आपण ह्याच्यामध्ये असे मांडून घेऊ. ही सालं दाताखाली आली म्हणजे एकदम प्युअर फ्लेवरचा ऑरेंज फ्लेवर लागतो. हे खूप आंबूस गोड अशी सुंदरशी आणि दिसते तर अट्रॅक्टिव्ह आहे, पण तोंडाला पाणी सुटण्यासारखं काम झालेलं आहे. खूपच छान. तुम्ही भरपूर बनवून रेसिपी पाहिल्या असतील किंवा बनवल्या असतील, पण या प्रकारची तुम्ही बनवा. एकदम छान मस्तच झालेले आहे. कलर पण याला एकदम सुंदर आलेला आहे. आणि ते मी एका संत्र्याचे जे पीस टाकले ना गर काढून बारीक चिरून, त्याच्यामुळे तर ह्याचा एकदम टेस्टच बदलणार आहे. खूपच छान. हे बघा, आता 1 तास ते 1.5 तास आपण थंड होऊन दिले. ही वडी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. फक्त कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही आरारूट पावडर घ्या. छान मस्तपैकी वड्या पडलेल्या आहेत. तुम्ही बनवा, एन्जॉय करा, खा. बाय.